शिक्षणाची अखंड पेटती मशाल हाती, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मुखी नारा राज्यघटनेचा खरा शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा मानाचा मुजरा. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, तसेच उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य आणि स्वतःच्या अलौकिक विद्वतेचा वापर समाजहितासाठी करणारा पहिला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप बुद्धिमान व महत्वाकांक्षी विचारांचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाही. डॉक्टर बाबासाहेबांचे बाबासाहेबांनी संपूर्ण जीवनात जीवन गोरगरीब दीनदलित समाजाचे न्याय व हक्कासाठी दिले. डॉक्टर बाबासाहेबांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व लंडनमधील विद्यापीठातून घेतले. नंतर ते आपल्या मायदेशी परतले आणि आपल्या बांधवांना सांगितलं, अरे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा जबरदस्त त्या संदेश त्यांनी आपल्या बांधवांना दिला. गरीब दीनदलित समाजाच्या न्याय व हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक आंदोलने व सत्याग्रह केले. डॉक्टर बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव व उच्च नीचच्या भेदभावाचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. नाशिकमधील काळा मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्या तळ्यावर दीनदलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळवून दिला. पाच बहिष्कृत भारत हे साप्ताहिक तर समता हे वृत्तपत्र सुरू करून त्यांनी समाज प्रबोधनाचे बहुमूल्य कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री शिक्षणाचा सदैव पुरस्कार केला. डॉक्टर बाबासाहेबांचे जीवन म्हणजे रखरखत्या निखाऱ्याजोगे चालण्याजोगे खडतर होते. त्यांच्या जीवनात घडणारा प्रत्येक प्रसंग त्यांना कणखर बनवत होता. डॉक्टर बाबासाहेबांना आपल्या जीवनात अतिशय हालाकीच्या प्रसंगांना तोंड द्यावे लागले, पण ते कधीच खचले नाही. पण म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. असेच घाव सोसत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण अस्पृश्य समाजाचे दैवत बनले. आणि म्हणूनच म्हणते, हवा वेगाने नव्हती, म्हणूनच म्हणते हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा जास्त वेग होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा जास्त वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नव्हे तर जगात एक होता. अशा या महामानवाने सहा डिसेंबर रोजी या जगाचा निरोप घेतला. त्या मानवास माझा कोटी कोटी प्रण धन्यवाद.